नमस्कार मित्रांनो, Erectile dysfunction ज्याला आपण नपुसंगता म्हणतो, त्याची कारणं काय असतात, कशामुळे नपुसंगता येते, हे आपण बऱ्याच व्हिडिओमधून बघितलं आहे. पण आजच्या स्थितीमध्ये माझ्या क्लिनिकमध्ये किंवा वर्ल्डमध्ये सगळ्यात चांगलं आणि अत्याधुनिक ट्रीटमेंट ईडीसाठी कोणतं आहे त्याविषयी मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून सातत्याने नवीन नवीन मशीन आणून नवीन नवीन प्रकारे तुम्हाला प्रॉपरली काउन्सिलिंग करून आणि उपचार करण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. तर मित्रांनो, Erectile dysfunction याचे दोन कारणं असतात. एक तर मानसिक पण कारणं असू शकतात आणि शारीरिक कारणं असू शकतात. मानसिक कारणामध्ये जर काही परफॉर्मन्स अँझायटी असेल, भीती असेल, दडपण असेल, अँझायटी असेल किंवा डिप्रेशन असेल, काही डिप्रेशनच्या काही औषधोपचार घेत असाल किंवा केसांसाठी फेनेस्ट्राईडसारखे तुम्ही औषधी घेत असाल तर त्याच्यामुळं पण नपुसंगता येते. आणि जर फिजिओलॉजिकल कारणं किंवा शारीरिक जर कारणं विचारलं तर सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं diabetes, high BP, cardiac problem, काही किडनीचे विकार, असे काही जर तुमच्या शरीरामध्ये एखादा रोग असेल किंवा क्रॉनिक इलनेस असेल तरी तुम्हाला नपुसंगता येऊ शकते. किंवा काही नसताना फक्त वयानुसार व्यायामाच्या अभावामुळं किंवा इम्बॅलन्स डाईटमुळं पण तुम्हाला नपुसंगता येऊ शकते. पण आजच्या स्थितीमध्ये पूर्ण जगामध्ये सगळ्यात चांगलं जर ट्रीटमेंट असेल नपुसंगतेसाठी किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी ते आहे ही एमसेला, BTL कंपनीची एमसेला चेअर आहे. या चेअरमध्ये इथं मॅग्नेटिक वेव्स तयार होतात आणि या चेअरवर इथं बसल्यानंतर खालून आपल्या पेनिसकडं आणि टेस्टिकलकडं आणि पेल्विक फ्लोअरकडं पूर्ण इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स जातात आणि त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्समुळं आपल्याला पेल्विक फ्लोअरला व्यायाम मिळतो आणि ते व्यायाम मिळाल्यामुळं आपल्या पेनिसची होल्डिंग कॅपॅसिटी, आपल्या इंद्रियातील रक्तपुरवठा, आपल्या इंद्रियातील नसा चांगल्या मजबूत करण्यासाठी या एमसेला चेअरचा माझ्या क्लिनिकमध्ये मी बऱ्याच पेशंटला हा ट्रीटमेंट द्यायचा म्हणजे सल्ला देत असतो. तर मित्रांनो, याचे रिझल्ट खूप छान आहे, पण तुम्हाला कमीत कमी आठवड्यातून 2 वेळा येणं अत्यंत गरजेचं आहे आणि 3 आठवडे ट्रीटमेंट असतं. पण कंपनी 3 आठवडे म्हणतं, पण माझं एक्सपिरियन्स आहे की 6 आठवडे जर घेतलं तर अतिउत्तम. पर सिटिंग याचे जे चार्जेस असतात ते असतात 5000 रुपीज. तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये, संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये मी आता हे मशीन आणलेली आहे, तर केव्हाही येऊ शकता आणि आठवड्यातून 2 वेळा या चेअरवर बसून विना औषधी, विना दुष्परिणाम जर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी किंवा ईडीसाठी ट्रीटमेंट करायचं असेल तर सगळ्यात बेस्ट ट्रीटमेंट आजच्या घडीला हेच आहे आणि त्याच्यामुळं याचे काही दुष्परिणाम नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि जर पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे. धन्यवाद मित्रांनो.